हाय हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. सगळ्यात आधी तुम्हाला सगळ्यांना धुलिवंदनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि काल जसं तुम्हाला सांगितलं की आम्ही अ, धुलिवंदनासाठी बाबांकडे येणार होतो, सो आम्ही आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता मी येता येताच मला कलरसुद्धा लागलाय. अ, आणि अ, कारण बाबा माझे ग्राउंड फ्लोअरला राहतात, त्याच्यामुळे पटकन राहू जाऊन खेळू शकतो. अ, तर आता आम्ही जातो तिथे खेळायला. आणि येतानाच राहू सगळी तयारी घेऊन आला, पिचकाऱ्या चार चार घेऊन आलाय, कलर्स आणलेत, वॉटर बलून्स आणले, काही काही तर घरनं पाण्याने भरून सुद्धा आणलेत त्याने. चला चलो ये. धुलिवंदना होळीची राख व माती अंगाला लावण्याचा दिवस असून हा सण होळीच्या दुसऱ्या दिवशी साजरा केला जातो. यास धुळवड असेही म्हटले जाते. हा सण फाल्गुन कृष्ण प्रतिपदेला साजरा केला जातो आणि परंपरेप्रमाणे या दिवशी होलिका दहनाची राख एकमेकांना लावली जाते.
का काय आलं?
हे बघ, ही निघाली पूर्ण पूर्ण. मज्जा आली तुला?
ते सगळे आम्ही भिजलोय.
अगं हे सगळे सृजन, ती हिंदवी, ते त्या अजून कोण दोघी तिघी जणी आहेत, ताई हॅपी होली, ताई हॅपी होली. आणि हे राहूचे सगळे चिल्ले पिल्ले, सारू सारू. हो मी आणलंय सगळं तुला. भरपूर खेळलोय आम्ही, जवळजवळ मला वाटतं दोन एक तास आम्ही खेळलोय. आणि आता घरी आलोय, अ, छान फ्रेश होणार आहोत. राहूचं तरी चाललंय मला अजून थोडं खेळायचंय, पण खूप मज्जा केली आज आम्ही. आणि खरंच जसं मी मगाशी म्हटलं तसं लहानपणी मी आणि अमृता सेम खेळायचो. आणि आता आम्ही पटकन फ्रेश होतो. फ्रेश झाली आहे छान, राहूला सुद्धा फ्रेश केलंय. आणि ॲक्च्युली सकाळीच येताना मी एक छोटी बॅग कॅरी केली होती, ज्यात राहूचे कपडे, माझे कपडे सगळं मी घेऊन आलेले, अ, पण शूट नाही करता आलं. अ, आणि अ, आज मी बाबांकडेच जेवायला थांबणार आहे, अ, कारण आज आई करणार आहे पावभाजी. अ, तर आता फ्रेश झालोय, अ, आणि आता पावभाजीचा बेत आहे, सो आम्ही जेवून घेणार आहोत. कलर फार काही गेला नाहीये माझा, पण जातो तो एखाद दुसऱ्या दिवशी जातो. अ, तरी मी स्क्रबने जरा केलंय. अ, आणि माझ्या बाबांकडे म्हणजे माझ्या माहेरी ना, अ, होळी, रंगपंचमी हे खूप मस्त सेलिब्रेट करतात. तरी आज मी खरं तर सगळ्यांना मिस केलं, कारण आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा रोहित, कुणाल, इव्हन माझे बाबा, आई, आम्ही सगळे खेळायचो. पण आता सगळे मोठे झाले आहेत, प्रत्येकाचं वेगवेगळं लाईफ सुरू झालंय. सो आज ते कोणी खेळायला नव्हतं. हेमांग सुद्धा आता मोठा झालाय, सो त्याच्या फ्रेंड्स बरोबर गेलेला. अ, पण तरी राहू बरोबर मला परत माझे लहानपणीचे जे दिवस होते ते एन्जॉय करता आलेत, मला खूप छान वाटलंय. अ, आणि किचनमध्ये आली आहे मी, अ, आईने मस्त पावभाजी केली आहे.
आईची एकीकडे कामं चालू आहेत आणि मी जसं सांगितलं तसं माझ्या बाबांकडे हे सण खूप छान सेलिब्रेट केले जातात. आम्ही एक बेत ठरवतोच ठरवतो आणि सगळेजण मिळून तो एन्जॉय करतो. सो दुपारचा तरी बेत झालाय पावभाजी. आता संध्याकाळी अजून आम्ही काही ठरवलं नाहीये, आपण पावभाजीवर ताव मारणार आहोत आता. पाव भाजायला घेतलेत मी एकीकडे, कारण सगळ्यांनाच खूप भूक लागली आहे. आणि मी जसं मगाशी म्हटलं की आम्ही सगळेजण सेलिब्रेट करायचो. मी स्पेशली आज अमूला खूप मिस करते, कारण मागच्या होळीला सुद्धा अमू होती, राहू तर लहान होता तेव्हा, पण ठीक आहे, तिचा मला व्हिडिओ कॉल आला होता, ती सुद्धा तिथे खूप छान रंगपंचमी खेळली आहे. आणि आता मस्त आम्ही पावभाजी खाऊन घेतो आधी. आणि आमच्या इथे म्हणजे माझ्या सासरी बरोबर उलट आहे, पुष्करला फार रंग वगैरे खेळायला नाही आवडत. सो आज पण तो अजिबात आमच्याबरोबर खेळला नाही, पण मला भरपूर आवडतं. तर त्याचं होतं, अंकिता तू राहूला घेऊन भरपूर खेळ. पाव भाजून झाल्यानंतर लगेचच आधी आम्ही पावभाजी खाऊन घेतली आणि नंतर धमाल मस्ती करत एकीकडे मी सगळी भांडी घासली आणि आईने लगेचच ती लावून घेतली. पावभाजी खाऊन दुपारी आम्ही छान आराम केला सगळ्यांनी. आज जरा दुपारी इकडची कामं आवरली आणि मस्त आता सगळेजण उठलो, फ्रेश होते. मी सुद्धा जरा जो कलर राहिला आहे तो प्रयत्न करते की जाईल का, पण ठीक आहे उद्यापर्यंत तर जाईल. जरा स्क्रबनेच घासते. आणि बाकी आज माझं इव्हिनिंग रुटीन जरा बाबांकडे सुरू झालंय. आम्हाला बाहेर सुद्धा जायचंय, पण का जायचंय हे तुम्हाला मी नंतर सांगेनच. पण त्याच्या आधी आम्ही मस्त गरम गरम चहा पिणार आहोत. आज चहा ऑलरेडी आईने केलाय, आता आम्ही तो पटकन पिऊन घेतो. माझा चहा प्यायचा राहिलाय, बाकीच्यांचा झाला मगाशी पिऊन. मी जरा फ्रेश होत होते म्हणून माझा राहिलेला आता मी सुद्धा पटकन पिऊन घेते. गरम गरम चहा आमचा पिऊन झालाय आणि आता मी तयार झाली आहे. जसं मगाशी म्हटलं की आम्ही बाहेर जाऊन येतोय. सो उद्या आहे बाबांचा बर्थडे, सो आम्हाला जरा Midnight Celebration करायचं आहे. त्याच्यासाठीच ॲक्च्युली आम्ही बाहेर पडतोय, गिफ्ट आणायचं आहे आणि केक वगैरे सुद्धा आणायचा आहे. आणि त्याचबरोबर आल्यानंतर बाबा करणार आहेत आज गोड आंबट आमटी आणि गरम गरम भात. सो त्याची रेसिपी सुद्धा आपण बघणार आहोत. So stay tuned. आवरून झाल्यानंतर सगळ्यात आधी देवाला नमस्कार केला आणि लगेचच बाहेर जायला निघालो.
निघाल्यानंतर सगळ्यात आधी आम्ही गेलो बाबांसाठी गिफ्ट घ्यायला मॅक्समध्ये. गिफ्ट घेऊन झाल्यानंतर आम्हाला केकसुद्धा घ्यायचा होता. मॉन्जिनीसमधनं केक घेतला आणि जाता जाता दूध आणि कोथिंबीरसुद्धा न्यायची होती. असं सगळं शॉपिंग करून आम्ही घरी पोहोचलो. बाहेरून घरी आलेलो आहोत आणि मी काय काय आणलं हे तुम्हाला सांगते, पण जरा हात आधी धुवून घेते. तर येता येता आम्ही बाबांसाठी गिफ्ट आणलंय, त्याच्यानंतर जरा दूध आणायचं होतं, कोथिंबीर आणायची होती आणि मेन म्हणजे केक जो आम्ही रात्री बारा वाजता कापणार आहोत. पण त्याच्या आधी पटकन आता आपण आमटीची रेसिपी बघून घेऊया. तर आज दुपारी आम्ही रंगपंचमीच्या निमित्ताने पावभाजीचा बेत केला होता, तर तो छान आम्ही एन्जॉय केला आणि रात्री आता आम्हाला थोडंसं असं हलकंच काहीतरी खायचं आहे सगळ्यांना, म्हणून आम्ही गरम गरम भात आणि बाबाजी स्पेशल आमटी बनवतात तो बेत केला आहे. तर बाबा आता आपल्याला आज त्याची रेसिपी दाखवणार आहेत.
हाय, कसे आहात सगळे? आज अजून एक नवीन रेसिपी बघूयात आपण. मी आज करतोय आंबट गोड वरण. पण ही जी रेसिपी आहे आंबट गोड वरणाची ती माझ्या आईची स्पेशल आहे आणि ही नक्कीच तुम्हाला आवडेल. ही आहे चण्याच्या डाळीची आणि चण्याच्या पिठाची आमटी. तर आपण सुरुवात करूया. ह्याला तुम्ही गोड आंबट वरण म्हणू शकता, आमटी म्हणू शकता किंवा चणा डाळीची आंबट गोड वरण म्हणू शकता. मी साधारण ही एक पळी तेल घेतलेलं आहे. आता ह्याच्यात मी टाकतो एक चमचा जिरं. कुठल्याही आमटीमध्ये चार मेथीचे दाणे टाकावे, ते वेगळी छान सुंदर टेस्ट येते त्याला. तर मी त्याच्यात मेथीचे दाणे टाकलेले आहेत. थोडंसं हिंग, थोडीशी मोहरी. आता त्यात आपण टाकतोय एक वाटी बेसन आणि ते आता छानपैकी आपण या तेलावरती छान परतून घेणार आहोत. गॅस एकदम कमी ठेवायचा आहे. सगळ्या गुठळ्या वगैरे गरम होत असताना आपोआप इथे फुटल्या जातात, त्याच्यामुळे तुम्हाला नंतर गुठळ्या लागणार नाहीत. थोडासा ब्राउनिश कलर येईपर्यंत आपल्याला हे परतायचं आहे. आता आपण याच्यात साधारण एक लिटर पाणी टाकतोय. ही छान घट्टसर आमटी करायची असते. तुम्हाला बेसन जर का कमी वाटलं तर परत तुम्ही वरनं टाकून घेऊ शकता. ही जरा घट्टसर, अगदी पिठलं नाही करायचं, पण आपल्याला जरा अशी घट्टसर आमटी करायची आहे. तर मी ह्याच्यात जरा अजून बेसन टाकलं आहे. सगळं बेसनाची फोडून घ्यायची. या अशा प्रकारे आपण सगळ्या पिठाच्या गुठळ्या सगळ्या काढून घेतलेल्या आहेत. आता ही साधारण कन्सिस्टन्सी अशी आहे आणि जसजसं आपण हे उकळवू तसं तसं हे जरा घट्ट होत राहील. आता आपण इथे गॅस मोठा करायला हरकत नाही उकळी यायला. आता हे मोठं केलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला बाकीचे पदार्थ टाकायचे आहेत.
आता ह्यात मी टाकणार आहे चणा डाळ, शेंगदाणे आणि खोबऱ्याचे तुकडे. मी हे तासभर आधी भिजवून ठेवले होते, छान भिजलेली आहे चणा चणा डाळ. आणि आता मी हे ह्या ह्या ह्याच्यामध्ये आमटीमध्ये टाकणार आहे. मस्त परत एकदा ढवळून घेतो. आता ह्याच्यात जाणार आहे चवीनुसार मीठ, थोडंसं तिखट. मी अगदीच थोडं टाकलं आहे कारण मी नंतर उकळी आल्यावरती थोडासा गरम मसालाही याच्यात टाकणार आहे. हे असं ढवळत राहायचं म्हणजे उकळी येईपर्यंत जरा, म्हणजे बेसन खाली लागत नाही. आता हे मिश्रण छान घट्ट होत आलं आहे. आता ह्याच्यात आंबट गोड म्हटल्यावरती त्याच्यात मी टाकतोय गोड चवीसाठी छानपैकी गूळ. गुळाच्या वड्या घेतल्या होत्या त्या तोडून मी याच्यामध्ये टाकतोय. आंबटपणासाठी मी एक चिंच भिजवून ठेवली होती एक अर्धा तास, त्याचा छान असा कोळ केलेला आहे. आणि आता तुम्ही इथे बघाल तर छानपैकी आमटीला आता छान उकळी आलेली आहे. साधारण अशी एक उकळी आल्यानंतर मी परत आता गॅस करतोय कमी. छान उकळी आली आहे. आता हे अशा वेळेला गॅस कमी करा, नाहीतर ते एकदम वरती येतं कारण त्याच्यात बेसन आहे घट्ट. आता मी याच्यामध्ये टाकतोय चिंचेचा कोळ. सगळा मी टाकलेला नाही आहे, मी जरा चव घेऊन बघणार आहे. असा कोळ टाकल्यानंतर उकळी जरा कमी होते, ती परत छान येईपर्यंत. बघ अंकू, आंबट गोड झालाय का जरा? अजून चिं अजून चिंच हवी आहे का?
थोडं अजून घाला, हम्म, अजून बऱ्यापैकी घाला
परत थोडीशी चिंच घातली आहे आता ह्याच्यामध्ये ढवळून घेतोय, म्हणजे खाली काही लागायचा प्रश्न. आता मी आज कमी केली आहे, तर तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता, थोडं हे घट्ट झालं. तुम्हाला अजून थोडी घट्ट हवी असेल तर अजून थोडा वेळ आपण हिला उकळी घेऊया. मला अजून थोडीशी तिला घट्ट करायचं आहे. होय, बरं, गोड लागतंय.
थोडं थोडं गोड लागतंय थोडंसं अजून, अगदी थोडासा चिंचेचा कोळ टाकायचा. बस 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 बस.
अंकिता आणि अमृता आंबट खाण्यामध्ये एक्सपर्ट त्यांच्या आईपासूनच, त्याच्यामुळे त्यांना नेहमी थोडा जरा जास्त आंबटपणा लागतो. आपण आपल्या चवीनुसार करायचं, पण ते आंबट गोड चव सुंदर अशी आली पाहिजे त्याला. आता या उकळी असतानाच मी एक त्याच्यात शेवटचा पदार्थ टाकणार आहे, किंचितसा गरम मसाला, थोडा खमंगपणा देण्यासाठी. हा अर्धा चमचा मी घेतलेला आहे, त्याच्यावरती नाही, कारण गोड आंबटपणा महत्त्वाचा, मसाल्याचा खमंगपणा नाही. अशा प्रकारे आपली ही आमटी तयार होत आली आहे. आता मी याला छान परत गॅस मोठा करून मस्त उकळी घेणार आहे. आपल्याला ही आज भाताबरोबर खायची आहे, त्याच्यामुळे मी खूप घट्ट पण करणार नाही आहे, थोडी घट्टही अजून चालेल म्हणून मी अजून जरा उकळी घेतो आहे. ह्या ज्या आमट्या असतात ना, साधारण आपण बेसन वगैरे थोडं पेरून किंवा ॲड करून करतो आणि त्याच्यात जे काही टाकलेलं असतं. आता आज ह्याच्यामध्ये मी चण्याची डाळ, शेंगदाणे, खोबरं हे टक टाकलेलं आहे. यांची तुम्ही जेवढी जास्त उकळी घ्याल ना तेवढं जास्त त्याचे फ्लेवर्स आहे ना त्या आमटीमध्ये उतरतात. त्याच्यामुळे तुम्ही जेवढी जास्त उकळी घ्याल तेवढं त्याची चव अजून सुधरत जाणार. छान शेंगदाणे शिजले, आता खूप सुंदर असा वास येतोय. आता हळूहळू घट्ट होत चाललेली आहे ती. आणि अशा प्रकारे ही आपली चण्याच्या डाळीची आंबट गोड वरण आमटी ही सुंदर प्रकारे तयार झालेली आहे. आता त्याच्याबरोबर आपण तोंडी लावायला करणार आहोत एक छान अशी चटणी. ही चटणीमध्ये पण आहे खोबरं. मी दोन मिरच्या घेतल्यात. ह्या मोठ्या ज्या मिरच्या असतात ना, म्हणून मी ह्या दोन घेतल्या, जास्त तिखट नसतात पण जरा मिरचीची चव म्हणून मी ह्या दोन मिरच्या घेतल्या. त्याच्यामध्ये एक आठ दहा लसणाच्या पाकळ्या आणि एक अर्धा इंच आलं मी असं बारीक करून याच्यामध्ये घेतलेलं आहे, ते मी याच्यात टाकलं आहे. आणि त्याचबरोबर थोडेसे मसाले मी याच्यात टाकणार आहे. हे आहे धने पावडर, जे भाजून घेतलेले असतात धने, त्याची पावडर आहे. साधारण बरेच जण जिरं टाकतात, पण जिरं तोंडाला कचकच लागते म्हणून मी जिरं भाजून त्याची पावडर करून घेतली आहे. आणि अगदी चिमूटभर मी त्याच्यामध्ये घेतली आहे काळी मिरीची पूड. मला मिरीचं टेस्ट ही प्रचंड आवडते, कुठल्याही गोष्टीत मिर एकदम छान लागते. हे मी सगळं ह्याच्यामध्ये टाकतोय. हे चवीनुसार मीठ मी साधारण एक चमचा घेतला आहे. सगळ्यात शेवटी खूप सारी अशी कोथिंबीर. परत ही सुद्धा माझ्या आईचीच एक डाव्या बाजूची डिश, चटणी म्हणतो आपण त्याला. ही कोरडी चटणीच खूप सुंदर लागते. आता हे छान आपण मिक्सरमधनं काढून घेणार आहोत. ही अशा प्रकारे अगदी छान सुकी चटणी, याला ओलं करायचं नाही कारण आपल्याला ऑलरेडी वरणा भाताबरोबर आपण खाणार आहोत. अजून तुम्हाला ह्याचाच काही वेगळा प्रकार हवा असेल तर ह्याच्यावरती छान चमचाभर दही टाकायचं, त्याच्यात मिक्स करायची, एकदम सुंदर.
अ, अशा प्रकारे बाबांची चण्याच्या डाळीची गोड आंबट आमटी तयार आहे. अ, चटणीसुद्धा तयार आहे. आता आम्ही पटकन जेवून घेणार आहोत आणि नंतर आपल्याला बाबांचा बर्थडे सुद्धा सेलिब्रेट करायचा आहे. बाबांनी केलेली चटणी, गोड आंबट आमटी आणि गरम गरम भात असं डिनर आम्ही सगळ्यांनी मस्त एन्जॉय केलं आणि बारा वाजता बाबांचा बर्थडे सुद्धा सेलिब्रेट केला.
अशा प्रकारे धुलिवंदन, पावभाजी, गोड आंबट आमटी आणि बाबांचं बर्थडे सेलिब्रेशन ह्या सगळ्यात आजचा दिवस मस्त मजेत गेला.
Vlog number one thirty three, created by PushkarAnkita.